आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मालमत्तेविरोधाच्या गंभीर गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखा आणि भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन यांनी संयुक्तपणे भुसावळ येथील ईराणी वस्ती पापानगर येथे अचानक कोम्बिंग ऑपरेशन राबवले. या कारवाईत अनेक गुन्हेगारांमध्ये फरार असलेल्या दोन सराईत आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या विशेष कारवाईमध्ये दिनांक तीस रोजी केलेल्या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव आणि पोलीस निरीक्षक राहुल वाघ, भुसावळ बाजारपेठ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने पापानगर येथील रजा टावर भागाला लक्ष्य केले. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान दोन रेकॉर्डवरील आरोपी घरी हजर मिळून आले आणि त्यांना ताब्यात घेण्यात आले. यात तालिब अली रशीद अली वय वीस, राहणार रजा टावर, पापानगर, भुसावळ आणि मोहम्मद अली लिकायत अली वय पस्तीस, राहणार रजा टावर, पापानगर, भुसावळ यांना अटक करण्यात आली. सखोल चौकशीअंती दोन्ही आरोपी विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असल्याचे उघड झाले. तालिब अली रशीद अली हा M I D C police station, Varangaon police station आणि येथे दाखल असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये फरार होता. त्याला पुढील तपास कामी M I D C police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. मोहम्मद अली लिकायत अली हा वारला पोलीस स्टेशन, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश येथे दाखल असलेल्या फसवणुकीच्या गुन्ह्यात फरार होता. तसेच त्याच्यावर हात चलाखीने फसवणूक करणे आणि जबरी चोरी यांसारखे मालमत्तेविरोधीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला पुढील तपासकामी वारला पोलीस स्टेशनच्या मध्य प्रदेशात ताब्यात देण्यात आले आहे. गुन्हा केल्यानंतर बरेच दिवस हे आरोपी पोलिसांना गुंगारा देत होते. पोलिसांच्या संयुक्त आणि अचानक केलेल्या या कारवाईमुळे ते जेरबंद झाले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड आणि पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये नितीन पाटील, सोपान गोरे, राजू सांगडे, भारती काळे, रवी नरवाडे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा आणि भुसावळ बाजारपेठ येथील अधिकारी व अंमलदार सहभागी होते.
खबरों में बस इतना ही। देखते रहिए BK Times News Live. अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कीजिए और बगल में लगी घंटी के बटन को दबाकर ऑल पर क्लिक कीजिए ताकि आपको सच्चाई के साथ दिखाई जाने वाली खबरें मिल सकें। जय हिंद।
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी। लेटेस्ट।